प्राप्त परिस्थितीत आपल्याला मार्ग काढावा लागेल. परभणीमध्ये आज खऱ्या अर्थानं SC ST OBCची आणि एकंदरीत सर्व बहुजन समाजाची एकमूठ बांधणं ही काळाची गरज आहे. आज RSS आणि BJPच्या माध्यमातून या समाजाला, ओबीसीला, मराठी मराठा कुणबी ओबीसीला, मातंगांना मुख्य आंबेडकरवादी विचारधारेच्या चळवळीतून फोडण्याचं काम प्रचंड प्रमाणात सुरू आहे. आमच्या लोकांना आमिष दाखवून, पदाची, प्रतिष्ठेची आणि संपत्तीची आमिष दाखवून मुख्य जो उद्धाराचा आणि त्यांच्या प्रगतीचा मार्ग आहे त्या मार्गातून विचलित करण्याचं काम सुरू आहे. आमची ही अतिशय परीक्षेची वेळ आहे. आम्हाला या SC ST OBC आणि या आमच्या मुस्लिम धर्मांतरित लोकांमध्ये एक भाईचारा निर्माण करावा लागेल, तर खऱ्या अर्थानं आम्ही बाबासाहेबांची चळवळ चालवत आहोत. बाबासाहेबांची चळवळ केवळ मात्र 0.7% बौद्धांपुरती जर तुम्ही मर्यादित केली तर येणारा काळ आम्हाला माफ करणार नाही. कारण की बाबासाहेबांना आम्ही आमचेच म्हणून गुंडाळून ठेवलं तर ते म्हणतील, जर तुमचे तुम्ही बघून घ्या, आम्हाला काय घेणं नाही, तुमचं संविधान तिकडे तुटलं फाडलं तर आम्हाला काय खरं तर संविधान समाप्तच झालेलं आहे. तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून आम्हाला बोलता येत नाही स्टेजवरून. असं म्हटलं तर लोक म्हणतात काही संविधान समाप्त झालेलं आहे. समाप्त म्हणजे संविधानाची प्रत करून तुमच्या त्या परभणीच्या स्टेशनवर जसं ते काचेमध्ये बांधून ठेवलेलं आहे, या शासक वर्गाने सुद्धा तसंच हे संविधान त्या काचेच्या पेटीतच बांधलेलं आहे. वाचतंय कोण? आणि त्यांना वाचायचंच नाहीये. तुम्हाला वाटतं बाबासाहेब आंबेडकर संविधान के निर्माता, अरे समाप्त केलंय, वापरलंच नाही संविधान. प्रमोद.